श्री Navnath Bhaktisar Adhyay 11, जालिंदरनाथांची जन्मकथा. या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठणाने अग्नीचा त्रास होत नाही. ज्यांच्या घरात काही ग्रहदोष असतील, पूर्वीचे दोष असतील ते जाऊन मुलाबाळांसह सुखाने संपत्तीचा उपभोग घेता येतो. अध्यायाला सुरुवात करूयात. गहिनीनाथास गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथांना बरोबर घेऊन मच्छिंद्रनाथ पुढे तीर्थयात्रेला निघाले. ते तीर्थयात्रा करत करत बद्रिकाश्रमात शिवालयात गेले. तिथे जय जयकार करून दोघांनी भगवान शंकरांना नमस्कार केला आणि मच्छिंद्रनाथांनी त्यांची स्तुती करण्यास सुरुवात केली. ती स्तुती ऐकून भगवान शंकर प्रसन्न झाले व प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले. मच्छिंद्रनाथांना प्रेमभराने आलिंगन देऊन सन्मानाने जवळ बसवले. शिवाने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरवला व हरिनारायणांचा अवतार आहेस असे म्हटले. नंतर तो मच्छिंद्रनाथांना म्हणाला की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडास तारक ठरेल. कनकगिरीवर तू तप करून सर्व दैवते साध्य करून घेतलीस. श्रीराम, नृसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे सर्व देवांसह भैरवांना बोलावलेस. तेव्हापासून माझी व गोरक्षनाथांची ओळख आहे. तू तू त्यांच्याकडून विद्याभ्यास करून घेतला आहेस खरा, पण याने अजून तप केले नाही, ते केले पाहिजे. यासाठी माझ्या आश्रमात त्याला तू तपासाठी बसव, मग याची विद्याश्री ही सर्व फलद्रूप होतील. मच्छिंद्रनाथांनी शिवजींचा उपदेश मान्य केला आणि गोरक्षनाथांना उत्तम मुहूर्तावर त्यांनी तपश्चर्येला बसवले. ते लोखंडाच्या काट्यावर डाव्या पायाचा अंगठा ठेवून उभे राहिले. ते सूर्याकडे दृष्टी ठेवून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागले. यावर मच्छिंद्रनाथ आपली पुन्हा 12 वर्षे भेट होईल असे गोरक्षनाथांना सांगून पुढे तीर्थयात्रेला निघाले. पण आदिनाथ गोरक्षनाथांचे रक्षण करत होते. काशी, अवंतिका, गया, प्रयाग इत्यादी तीर्थे हिंडून ते शेवटी सेतुबंद रामेश्वराला गेले. तेथे रामेश्वरांचे दर्शन घेऊन समुद्र स्नानाला गेले असता वाटेत मारुती भेटले. मारुतींनी त्यांना नमस्कार केला. त्यावेळी मारुतींना पाहून त्यांना फार आनंद झाला. मारुतीने त्यांना प्रेमाने आलिंगन देऊन जवळ बसवले. मग मारुती म्हणाला की आज 24 वर्षांनी तुझी माझी भेट झाली. आळशावर गंगा लोटली, त्यामुळे खूप आनंद झाला. मग मारुतीनाथांनी नाथांचे आदरातिथ्य उत्तम प्रकारे केले आणि मारुतीराय मच्छिंद्रनाथांना म्हणाले की श्री राज्यात जाण्याचे जे मला वचन तुम्ही दिले होते आणि असे असतानाही तुम्ही अजूनपर्यंत तिकडे गेला नाहीत, तर कृपा करून तिकडे जाऊन मैनाकिनीची इच्छा पूर्ण करा, म्हणजे मी तिच्या वचनातून मुक्त होईल. मच्छिंद्रनाथ येथे येऊन तुमचे मनोरथ पुरवील असे मी तिला वचन दिले आहे.
ते तुम्ही पूर्ण केले पाहिजे. तुम्ही मला मागे वचन दिले आहे, ते पाळून मला मुक्त करण्याची आता संधी आली आहे. मारुतीरायांचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, ठीक आहे, असे म्हणाले व 3 रात्र मुक्काम तेथे करून ते दोघेही बंगालमधून श्रीराज्याकडे जाण्यास निघाले. थोड्या दिवसात तीर्थ उरकत उरकत ते श्रीराज्यात आले. तेथे एकही पुरुष नव्हता. मुख्य राज्यपदावर एक राणी असून सर्व कारभार पाहणाऱ्या स्त्रियाच होत्या. त्या राज्यकारभार अगदी व्यवस्थित चालवत होत्या. त्या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली. त्यांना पाहून राणीला आनंद झाला. दोघांना कनकासनावर बसवले. मग त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली. ती हात जोडून उभी राहिली. हे दुसरे बरोबर कोण आहेत हे सांगण्यासाठीही तिने मारुतींना प्रार्थना केली. मारुतींनी तिला सांगितले की तू तप केलेस त्यावेळी मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषयविलासाचे पूर्ण सुख देईल म्हणून वरदान दिले होते. तोच हा आहे. तर आता यांच्यापासून तू आपली इच्छा पूर्ण करून घे. याप्रमाणे तिच्या वचनातून मुक्त झाल्यावर ते वज्रशरीरी मारुती तेथे 3 रात्री राहून पुन्हा सेतुबंध रामेश्वराला आले व रामाच्या चिंतनात रमले. इकडे मच्छिंद्रनाथ विषय उपभोगाच्या सुखात निमग्न होऊन गेले. विनोदापासून व्याकरणापर्यंत सर्व विषयांवर ते चर्चा करत असत. यथाकाळी राणी गर्भवती राहिली. 9 मास भरल्यावर प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. त्याचे नाव मीननाथ असे ठेवण्यात आले. कुरुकुळात जन्मेजय राजापासून 7वा पुरुष बृहद्रवा राजा झाला. तो हस्तिनापुराचे राज्य करत असता त्याने सोमयाग करण्याचे ठरवले. काही दिवसांनी या सोमयागाला प्रारंभ केला. सोमयाग 1 वर्ष चालला होता. पूर्वी शरीराच्या तृतीय नेत्राच्या प्रलय अग्नीने मदन जाळला होता. तो अग्नीच्या उदरात वाढत होता. त्यात अंतरिक्ष नारायणांनी संचार केला होता. तो गर्भ अग्नीने या अग्निकुंडात टाकला. पूर्णाहुती झाल्यावर यज्ञकुंडातील राख घेण्यासाठी ब्राह्मणांनी हात घातला, परंतु राखेऐवजी त्यांच्या हाताला तेजपुंज बालक लागले आणि त्याचे रडणेही ऐकू येऊ लागले. हे पाहून त्यांनी त्या मुलाला उचलून राजाला दाखवले. तेव्हा कौशल्याच्या कुशीत रामाला पाहिल्यावर दशरथाला जसा आनंद झाला तसा त्या बालकाला पाहून बृहद्रवा राजाला फार आनंद झाला. त्याला राजाने हातात घेतले व तो त्या बालकाचे प्रेमभराने मुके घेऊ लागला. त्याचे रूप पाहून हा प्रत्यक्ष मदनाचाच पुतळा आहे असे राजाला वाटले. नंतर राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतपुरात सुलोचना राणीकडे गेला. तिचे रूप देवांगनेसारखेच होते. तिच्याकडे पाहिले की ही कुरुकुळाला तारण्यासाठी साक्षात रमा सरस्वती किंवा पार्वती अवतरली आहे असे वाटे. तिच्या पुढे गंगोदकही मलिन वाटत होते. मुलाला पाहून राणीने राजाजवळ त्याची चौकशी केली. तेव्हा राजाने सांगितले, अग्निनारायणाने हा आपल्यासाठी प्रसाद दिला आहे. मीनकेत हा एक पुत्र तुला आहे.
तसाच हा दुसरा होईल. हे ऐकून राणीने त्या बालकास प्रेमाने हृदयाशी धरले. त्यावेळी तिला पान्हा फुटला. मग मोठा उत्सव सुरू झाला. 12व्या दिवशी गावात साखर वाटली व पुष्कळ दानधर्म केली. सर्वांनी त्या बालकाचे नाव जालिंदर असे ठेवले. पुढे बृहद्रवा राजाने जालिंदराची मुंज केली. पुढे तो मोठा झाल्यावर त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले. लगेच त्याने <clears throat> ध्रुमीन प्रधानाबरोबर पुरोहितास देऊन उत्तम मुलगी पाहण्यास पाठवले. बरेच दिवस धुर्मीन न दिसल्यामुळे तो कुठे गेला आहे म्हणून जालिंदराने आईला विचारले. तेव्हा ती म्हणाली, तुझ्या वडिलांनी तुला पत्नी शोधण्यासाठी त्याला व पुरोहिताला पाठवले आहे. हे ऐकून जालिंदराने आईला बायको कशी असते म्हणून विचारले. त्यावर तिने माझ्यासारखी बायको असते असे सांगितले. ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळायला गेल्यावर आपल्या मित्रांना विचारले, अरे माझी आई बाबा मला बायको करून देणार आहेत, पण ती कशासाठी करतात ते तुम्हाला माहीत असेल तर सांगा. त्यांचा हा प्रश्न ऐकून त्याच्या मित्रांना त्याच्या अज्ञानाचे फार आश्चर्य वाटले. त्यांनी मिस्किलपणे हसून सर्व स्पष्ट करून सांगितले. ते ऐकून तो मनात विचार करू लागला की हे जग फार अधम आहे, जेथून उत्पन्न व्हायचे तिथेच हे रमतात. मग आपण ही गोष्ट वर्ज्य करावी व मातेला कांते समान मानणे योग्य नाही असे मनात येऊन तो अरण्यात निघाला. गावाच्या सीमेवर रक्षक होते. त्यांनी त्याला पाहिले, पण तो राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्याला कोठे जातोस म्हणून हटकले नाही. पण समयसूचकता म्हणून एक जासूस पाठवून त्यांनी ही गोष्ट राजाच्या कानावर घातली. ते ऐकताच राजा घाबरून धावत आला व अरण्यात शोध करू लागला. जालिंदर फार चपळ होता. एका पर्वताच्या कडेकडेने तो उत्तरेकडे गेला. अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक राजपुत्राच्या शोधात फिरत होते, परंतु त्या सर्वांची निराशा झाली. सर्व मंडळी परत आली. मुलाच्या वियोगाने राजा राणीला अतिशय दुःख झाले. ती उभयंता मुलाच्या बाललीलांच्या आठवणीने एकसारखी व्याकुळ होऊन शोक करू लागली. इकडे जालिंदर अरण्यात झोपला असता रात्री वनवा पेटला. तो अग्नी अगदी जालिंदराच्या जवळ आला. अग्नीने आपल्या मुलाला ओळखले. त्याला चांगल्या योग्य ठिकाणी सोडले व हा अशा स्थितीत येऊन इथे कसा आला म्हणून विचारात पडले. मग अग्नीने प्रकट होऊन त्याला जागे केले आणि प्रेमाने मांडीवर बसवून तेथे येण्याचे विचारले. तेव्हा तुम्ही कोण आहात असे जालिंदराने अग्नीला विचारले. त्यावर अग्नी म्हणाला, मी वैश्वानर, मी तुझी आई व बाप आहे, मला अग्नी म्हणतात. ते ऐकून तू माझी आई व बाप कसा म्हणून त्याने अग्नीला विचारल्यावर अग्नीने त्याला सगळी जन्मकथा सांगितली. तशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ भक्तिसारचा अध्याय 11वा येथे समाप्त झाला आहे. या अध्यायात आपण पाहिले की जालिंदरनाथांची जन्मकथा तसेच मीननाथांची जन्मकथा देखील आपल्याला पाहायला मिळाली आहे. मच्छिंद्रनाथ श्री राज्यात गेल्यानंतर मैनावतीकडून त्यांना जो पुत्र झालेला आहे त्याचे नाव मीननाथ आहे. त्यामुळे त्याचा कधीही नवनाथांमध्ये उल्लेख होत नाही, कारण नवनाथ हे वेगळे आहेत आणि नवनाथांचा पुत्र हा वेगळा आहे. तर श्रोते हो, पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत कानिफनाथांची जन्मकथा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मराठी भक्ती परिवाराचे सदस्य व्हा. अलख निरंजन आदेश.